मार्केटिंगमध्ये मास्टर्स पूर्ण करत असताना त्याने कॅनव्हास लाफ नावाची एक कॉमेडी स्पर्धा जिंकली, ज्यामध्ये त्याला ओपन माईकचं बक्षीसही मिळालं होतं. तेव्हाच त्याला कळलं की आपण लोकांना चांगल्या प्रकारे हसवू शकतो, आपल्यात ते टॅलेंट आहे. बस तेव्हाच मग प्रणितने ठरवलं की आपण स्टँडअप कॉमेडी करायची, ओपन माईक. शेवटी त्याने रेडिओ सोडला आणि त्याचा स्वतःचा खास असा बाप को मत सिखा नावाचा एक स्टँडअप शो इन्व्हेंट केला आणि हळूहळू त्याचा हा शो एवढा व्हायरल व्हायला लागला की मिलियनमध्ये त्याच्या या शोजला व्ह्यूज यायला लागले. आता मराठीनंतर हिंदीमध्ये सुद्धा तो स्टँडअप कॉमेडी करायला लागलाय. आज प्रणितचा फॅन क्लब खूप मोठा आहे. डार्क ह्युमर ही त्याच्या कॉमेडीची खासियत. संपूर्ण राज्यभरात तो शोज करत असतो. नुकतंच solapurमध्ये 24K craft ब्रूज इथं त्याचा एक शो पार पडला. लोकांना हसवून त्यांचा दिवसभराचा शीण हलका करून प्रणित संध्याकाळी 5:45 वाजेच्या दरम्यान लोकांना फोटो देण्यासाठी, त्याच्या फॅन्सला भेटण्यासाठी थांबलेला होता. बरीच गर्दी त्याच्या भोवती जमलेली होती. प्रणितसोबत फोटो घेतल्यानंतर गर्दी थोडी थोडी कमी झाली. तोच 10-12 जणांची अजून एक टोळी पुन्हा एकदा प्रणितच्या दिशेने येऊ लागली. त्याला वाटलं इतरांसारखंच फोटो काढण्यासाठी आले असतील, पण नाही. यावेळी ते फोटोसाठी नाही तर त्याच्यावर हल्ला करण्यासाठी आणि त्याला धमकावण्यासाठी आले होते. प्रणितला काही कळायच्या आतच त्यांनी प्रणितला मारायला सुरुवात केली. खूप मारलं, लाथाबुक्क्यांचा मारा केला. प्रणित जखमी झाला. या टोळीचा मेन माणूस होता तन्वीर शेख. तन्वीर शेख आणि त्याच्या टोळीने स्पष्ट शब्दात प्रणितला धमकावलं की अगली बार वीर पहारिया बाबा पे जोक मारके तो दिखा, असं म्हणून ते तिथून पळून गेले. त्यानंतर प्रणित पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेला. त्याच जखमी अवस्थेत पोलिसात गेला होता, पण पोलिसांनी तक्रार मात्र काही घेतली नाही, असं प्रणितने त्याच्या पोस्टमधून सांगितलंय. आता ज्या ॲक्टर वीर पहाडियासाठी प्रणितला मारहाण झाली तो veer pahariya हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री sushilkumar shinde यांचा नातू आहे. sushilkumar shinde यांची मोठी मुलगी स्मृती शिंदे यांचा तो मुलगा आहे आणि आता सध्या बॉलिवूडचा नवोदित अभिनेता veer pahariya याचा अक्षय कुमार आणि जान्हवी कपूर सोबतचा स्काय फोर्स हा सिनेमा नुकताच रिलीज झालाय. वीरने या सिनेमामध्ये जान्हवी कपूरच्या बॉयफ्रेंडची भूमिका साकारली. गंमत अशी आहे की जान्हवी कपूरचा खऱ्या आयुष्यातला कथित बॉयफ्रेंड आहे shikhar pahariya आणि सिनेमातला बॉयफ्रेंड आहे veer pahariya. हे दोन्ही पहाडिया, शिखर आणि वीर, वेगवेगळे असले तरी ते सख्खे भाऊ आहेत आणि त्यांची मावशी आहे solapurच्या खासदार praniti shinde, sushilkumar shinde यांच्या कन्या. तसंच वीर आणि शिखरचे वडीलही संजय पहाडिया हे मोठे बिझनेसमन आहेत, तर त्यांची आई स्मृती शिंदे या प्रोड्युसर आहेत. आता veer pahariya हा sara ali khanला डेट करत असल्याच्या चर्चा आहेत, तर त्याचा भाऊ म्हणजेच शिखर पहाडियाचं नाव जान्हवी कपूर सोबत जोडलं जातं. तर वीर पहाडियाची ही सगळी पार्श्वभूमी पाहता तो एका मोठ्या परिवारातून येतो. त्यात प्रणित मोरेचे जोक म्हणजे डार्क ह्युमर, त्यामुळे असे विनोद केवळ विनोद म्हणून घेतले तर ठीक, नाहीतर अशा विनोदांना मनावर घेतलं की त्याचा अर्थ बदलतो. पण आता इथे वीर पहाडियाच्या प्रकरणामध्ये प्रणितने नेमका काय विनोद केला याची पुरेशी माहिती समोर आलेली नाहीये, पण त्या विनोदावरून प्रणितला जबर मारहाण मात्र झाली. आता ट्विस्ट इथे असा आहे की सगळं झाल्यानंतर जेव्हा ही गोष्ट वीर पहाडियाच्या कानावर पडली तेव्हा त्याला याविषयी काहीही माहिती नव्हती.
ती माणसं कोण होती, ती तिथे का गेली याची काहीच आयडिया वीरला नव्हती. त्यामुळे त्याने या प्रकाराचा निषेध व्यक्त करत एक पोस्ट सुद्धा लिहिली. तो म्हणाला त्यामध्ये की प्रणितसोबत घडलेल्या या प्रकारचा आपला काहीही संबंध नाहीये, मी कोणत्याही हिंसेला समर्थन करत नाही, तरी मी प्रणित आणि त्याच्या चाहत्यांची माफी मागतो, दोषीवर कारवाई होईल या बाबतीत मी स्वतः लक्ष घालेन, अशी पोस्ट त्याने इन्स्टावर केली आहे. आता veer pahariya याने स्वतःच या घटनेवर जाहीर पोस्ट लिहून प्रणितची माफी मागितली. माझ्या माणसांच्या रूपात आणि माझ्या नावाचा गैरवापर करत कोणीतरी प्रणितवर हल्ला केल्याचं त्याचं म्हणणं आहे. पण प्रश्न असा आहे की मग प्रणितने पोलिसांना सांगून सुद्धा पोलिसांनी साधी तक्रार सुद्धा का घेतली नाही? प्रणित हा एक पब्लिक फिगर आहे म्हणून पोलिसांनी याची दखल घेणं गरजेचं होतं. आता यामध्ये आणखी एक धक्कादायक बाब अशी आहे की जिथे प्रणित मोरेला मारहाण झाली तिथं म्हणजे त्या 24K craft ब्रूज या ठिकाणी कोणतीही सुरक्षा नव्हती, सिक्युरिटी नव्हती. तिथलं CCTV footage सुद्धा प्रणितला दाखवण्यास नकार दिला गेला. त्यामुळे प्रणितवर झालेला अटॅक हा नक्कीच प्री प्लॅन होता असंच म्हणावं लागेल. पण वीर पहाडियाने आधीच आपली बाजू सांगून टाकल्यानं ते मारेकरी कोण होते, त्यांचा खरंच वीर पहाडियाशी काही संबंध होता का हे सध्या तरी अस्पष्टच आहे. त्यामुळे प्रणितला मारहाण करणारी ती माणसं नेमकी कोण आहेत? वीरची मावशी praniti shinde यांच्या सोलापुरात ही घटना घडली आहे म्हटल्यावर त्यामागे काही राजकीय कारण आहे का हेही समजेल, कारण प्रणित सुद्धा OTT प्लॅटफॉर्मशी संबंधित काही कार्यक्रमांचं संचालन करायचा आणि आता veer pahariya सुद्धा ॲक्टिंग फील्डमध्येच असल्याने या घटनेची लिंक नेमकी कुठे लागते यासाठी पोलिसांनी काही ॲक्शन घेतली तर समजेल. घटनेचा पुढील तपास करायला सुरुवात झाली तर तेही सगळं कळेल. तुम्हाला काय वाटतंय, प्रणितला मारहाण करण्याचं कारण काय आहे? फक्त एक विनोद की अजून काही? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.